नमस्कार, नमस्कार। आ, नाव कसं आपलं आणि काय आजार होता तुम्हाला आणि किती वर्षापासून होता आणि या आपल्या एन्टॉक्स डी आणि बद्दल तुम्हाला काय म्हणायचं आहे आणि किती महिनेला घेत आहे डी आणि एंटॉक्सटी याबद्दल जरा एक सविस्तर माहिती द्याल का हो नमस्कार माझं नाव भास्कर आत्माराव वस्तव मी व्यावसायिक इंजिनियर आहे आणि गेले अनेक वर्ष इंजिनिअरिंग क्षेत्रात काम करतो मला शुगरचा त्रास हा गेली पंधरा वर्षापासून आहे त्याच्यावर विविध माध्यमातून विविध डॉक्टरी उपचारातून त्याचं चा नियंत्रण चालू आहे हो परंतु चार महिन्यापूर्वी मला चार का पाच महिन्यापूर्वी मला श्री नरेश राणे हे सावंतवाडीत घेतले त्यांनी याच्याबद्दलची सगळी माहिती मला दिली आणि त्यांनी ज्या दिवशी मला भेटले त्याच दिवसापासून मी ह्या अँटॉक्स टी आणि अँटॉक्स डी ह्याचं सेवन चालू केलं त्यांनी सांगितल्याप्रमाणे माझा त्याच्या पूर्वीचा ज्यावेळी शुगर जास्त झाली होती तो जो आहे तो अकरा एचबी वन होता, ची होता आणि शु आणि जे काय डायबेटीजची प्रमाण खूप मोठ्या प्रमाणात वाढलं होतं फास्टिंग बीपी आ, ती फास्टिंग दोनशेच्या वर वगैरे असायची अच्छा आणि बीपी ती अडीचशे तीनशेची असायची अच्छा तर ती डॉक्टरी उपचारानंतर देखील ते दे चालू होतं त्याच्यानंतर मला हे सांगितल्यानंतर मी तात्काळ चार महिने जवळजवळ आता झाले असतील मी कंटिन्यू चालू केलं आणि मला अत्यंत चांगल्या प्रकारे याचं सेवन केल्याचे परिणाम दिसायला लागले आणि ते परिणाम दिसताना असं वाटायला लागलं की आता मला शुगरच नाही आहे आजच्या पाच महिन्यांनी ज्यावेळी मी बघतो आज देखील मी हे दोन बॉक्स ऑर्डर केलेले आहे माझ्या नियमित मध्ये हीच टीम मी वापरतो आणि माझी आता मधल्या काळ ज्यावेळी हो एचबीओल सी च परत त्यावेळी चेकिंग केलं त्यावेळी त्यावेळेस आणि सगळे पॅरामीटर जे होते ते त्याच्या विथ इन रेंज मध्ये आढळले अच्छा साधारण दीडशेच्या जेवढ्यानंतर आणि नंतर एकशे वीस एकशे दहा ही फास्टिंग मध्ये यायला लागली हा। अजूनही मी याचं सेवन कंटिन्युएशन मध्ये ठेवलेलं आहे आणि ती ही रेग्युलरली पितो याच्यातून पूर्वी जरा जे अनइझीनेस किंवा एन्झायटी वगैरे जे प्रकार शुगरवाल्यांना होतात ते असायचे आता अजिबात बात काही नाहीये मी सक्षमतेने माझं काम करतो रुटीनली आणि अत्यंत उत्कृष्ट हेल्थ कंडिशन मध्ये आहे असा माझा अनुभव आहे आणि सर्वांनी काहीही याच्याबद्दल शंका न बाळगता पहिला एक डोर जोर एकदा एक याचा प्रयोग करून बघावा आणि स्वतः त्याची खात्री करून घ्यावी मला वाटतं की ज्यांना ज्यांना मी देखील काही लोकांना समजावून दिलेलं आहे श्री yes. राणे यांनी त्यांना ऑर्डर्स पाठवल्या त्यांना देखील अत्यंत उत्कृष्ट रिझल्ट आले त्यांनी सांगितले आणि त्यांच्या ऑर्डर देखील आता रिपीट होत आहे मी या बद्दल कुठलंही पूर्व हे न ठेवता म्हणजे स्वतः अनुभवाच्या द्वारे हे मी सांगतो सगळ्यांनी याचा आनंद घ्यावा आणि डायबेटिक मुक्त किंवा मुक्तीकडे आपली वाटचाल चालू करावी येस धन्यवाद